हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा Ritika Food Corner मध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत tavsache vade म्हणजेच kakdiche vade. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काकडीच्या रंगावरून तुम्ही समजला असाल की काकडी खूप जुनी झालेली आहे, म्हणजेच खूप दिवसांची आहे. तर ही काकडी आपण गोड वडे किंवा तिखट वडे बनवण्यासाठी वापरतो. तर हे पहा, आता आपण याचे मी दोन भाग केलेले आहेत आणि मी अर्धीच काकडी वापरणार आहे. तर ह्या काकडीच्या आपण सर्व बिया काढून घेणार आहोत. kakdiche vade हे याला पारंपरिक पदार्थही म्हणू शकतो, कारण हे वडे फार पूर्वीपासून आपल्या गावी बनवले जातात. बिया काढल्यानंतर आता आपल्याला काकडीचा गर किसून घ्यायचा आहे. काकडी जून झाल्यामुळे ह्या बिया खाण्यायोग्य नसतात, त्यामुळे आपण ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत. साल आपल्याला आधी काढायची नाही आहे, कारण सालीच्या आधाराने किसायला सोपे जाते. काकडीचा गर किसून तयार झाला आहे. हा गर 2 वाट्या झालेला आहे. यासाठी 1 वाटी बारीक केलेला गूळ घेतला आहे आणि 7 किंवा 8 वेलच्यांची पावडर करून घेतले. तर एका भांड्यामध्ये काकडीचा गर व गूळ हलकासा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजेच गूळ वितळेपर्यंत शिजवायचा आहे. आता हे पहा, गूळ वितळत आलाय. यामध्ये आपण एक अर्धा चमचा मीठ व अर्धा चमचा हळद घालूया. हळद ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करू शकता. हळदीने वड्यांना पिवळट रंग येतो, त्यामुळे दिसायलाही छान वाटतात. वेलची पावडरसुद्धा या स्टेजला आता आपल्याला घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण कोमट होईपर्यंत थांबायचे आहे. तर फ्रेंड्स, 10 मिनिटे झालेली आहेत आणि आता आपण पीठ मळायला घेऊया. एका परातीमध्ये 2 वाट्या तांदळाचे पीठ व अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेते आणि त्यामध्ये आपले जे काकडीचे मिश्रण कोमट झालेले आहे ते ओतून आता आपल्याला पीठ मळायचे आहे. तर फ्रेंड्स, हे पीठ मळताना मला एक्स्ट्रा पाण्याची जरासुद्धा गरज लागली नाही. तर जेवढे काकडीचे पाणी होते त्यातच हे पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेले आहे. तर फ्रेंड्स, पीठ तयार आहे वड्यासाठी. तर हा जो पिठाचा गोळा आहे तो 15 मिनिटासाठी आपण भिजत ठेवणार आहे, त्यामुळे पीठ भिजण्याची प्रक्रिया होऊन वडे चांगले होतील. पीठ भिजलेले आहे तर 1 चमचा तूप घेऊन हे पीठ पुन्हा थोडेसे मळून घेते. तर कोणतेही पीठ असो, जर चांगले मळले तर पदार्थ चांगलाच होतो, त्यामुळे पीठ आपल्याला चांगले मळायचे आहे.
आता बारीक लिंबाच्या आकाराचा गोळा करून घेतलाय. तर जाड प्लास्टिकच्या बॅगेवर तेलाचा हात लावून थापत आहे. थोडासा जाडसर पुरीसारखा वडा थापून घेते आणि मध्ये एक छिद्र पाडून आपण हा वडा तळून घेऊया. तर किती सुंदर वडा हा फुगलाय बघा. आपले पीठ चांगले मळल्यामुळे आणि चांगले भिजल्यामुळे वडा पण मस्तपैकी फुगलेला आहे. तर दोन्ही बाजूने थोडासा ब्राउनिश कलर आला की हा काढून घेणार आहोत. वडा तळताना गॅसची फ्लेम मीडियम असली पाहिजे, म्हणजे आतपर्यंत भाजला जाईल. तर सगळे वडे तळून झालेत. या वड्यांमध्ये काकडी किंवा तवसे घातल्यामुळे वड्यांचा सुवास सगळीकडे पसरतो आणि चवही खूप छान लागते. हे वडे आपण दुधाबरोबर किंवा गुळवणीबरोबर खाऊ शकतो. खूप छान हे वडे लागतात. मला तर हे वडे फार आवडतात. तुम्हालाही हे वडे आवडत असतील तर नक्की करून पहा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.